मिरजेत समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून बांगलादेशचा जाळला झेंडा हल्ले थांबले नाही तर बांगलादेशींना हुडकून चोप देणार हिंदुत्ववादी संघटनेनं दिला इशारा बांगलादेशात रहिवाशी असणाऱ्या भारतीय नागरिकांच्यावर हल्ला केल्याच्या निषेधार्थ आज मिरजेत बांगलादेशाचा झेंडा जाळण्यात आला भारतीय नागरिकांच्यावर हल्ले थांबले नाही तर मिरजेत राहणाऱ्या बांगलादेशी लोकांना चोप देण्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय बांग्लादेशाची कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे मात्र विनाकारण तिथल्या भारतीय नागरिकांच्यावर हल्ले केले जात आहेत महिलांना त्रास दिला जात आहे पाकिस्तानचे दोन तुकडे करून भारताने बांगलादेशची निर्मिती केली आहे मात्र हाच बांगलादेश आता थेट भारतीयांच्या वरच हल्ले करण्याचं दुष्कृत्य करत आहे विनाकारण भारतीय नागरिकांच्यावर हल्ले केले तर बेकायदेशीर घुसखोरी केलेल्या मिरजेतील बांगलादेश नागरिकांना शोधून चोप दिला जाईल असा इशारा मिरजेतील हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय मिरज शिवसेना शिंदे गट शिवसेना ठाकरे गट भाजपा बजरंग दल विश्व हिंदू परिषद हिंदू एकता आंदोलन आणि सर्वच हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने करून बांगलादेशचा झेंडा जाळला यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी सूर्यकांत शेगणे शशिकांत वाघमोडे चंद्रकांत मैगुरे दिलीप नाईक गजानन मोरे अनिल रसाळ चंद्रप्रकाश जाधव ओंकार शुक्ला विजय शिंदे धनंजय शिंदे उमेश हरगे ईश्वर जनवाडे सुमेठ ठाणेदार सोमनाथ गोटखिंडे मयूर निकम संदीप कबाडे जबार कामोल मोहन वाटवे आंदोलनात सहभागी होते आ, आज या ठिकाणी सर्व हिंदुत्व संघटनेच्या वतीनं ओ मान्य एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वतीनं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वादी सर्वांच्या वतीनं बांगलादेशमध्ये हे हिंदूंच्या मंदिरावर हिंदूंच्या मैलावर व भारतीय नागरिकावर जे जा हल्ले झाले त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे त्यांचा निषेध केलेला आहे वास्तुकता त्यांच्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडली असताना हा विषय बाजूला ठेवून त्यांनी हिंदूंना टार्गेट केलं भारतीय नागरिकांना टार्गेट केलं आणि ही पूस पाकिस्तान आणि चीनचे त्यांनी त्या ते देशामध्ये अहंकार माजवला बांगलादेशामध्ये आणि त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत जवळजवळ त्या ठिकाणी पन्नास लाख भारतीय नागरिक आहेत त्यांच्यावर हल्ले होत आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध नोंदवलेला आहे आणि या बांगलादेशची निर्मिती आम्ही केलेली आहे या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असताना बांगलादेशची निर्मिती केली पाकिस्तानातला दुसरा भाग केला पाकिस्ताननं बाजूला करून बांगलादेशला जीवदान दिलं आम्ही निर्मिती केलेली असताना आज बांगलादेश हाच आमच्या काळजाचा कटार होऊन आमच्या काळजाचा आज त्यांनी कटार मारायला लागल्यात पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व हिंदुत्ववादी संघटनेला मिरज शहरातल्या बांगलादेश जे जे महाराष्ट्रात आणि भारतात राहतात विशेष करून मिरजेच्या काही भागात सुद्धा बांगलादेश नागरिक आहेत त्यांना आम्ही आता हुडकून काढायचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांना ठोकल्याशिवाय सोडणार नाही मिरजेच्या काही भागामध्ये परप्रांती बांगलादेश राहतात या ठिकाणी त्यांनी विजा मिळवलेला आहे रेशन कार्ड काढलेला आहे आधार कार्ड काढलेला आहे त्यांना हुडकायचं काम हिंदुत्वादी संघटना करायला लागलेल्या याच्या पुढं मिरजेच्या विकुरलेल्या काही नवीन वस्तीमध्ये बांगलादेश नागरिक राहतात त्यांना हुडकायचं काम आम्ही केलेलं आहे काढून त्यांना या भारताचा काय हिसका हिंदुस्तानचा दाखवल्याशिवाय सोडणार नाही सर्व हिंदुत्वादीच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो बांगलादेशचा आणि थांबतो वंदे भारत भारत माता माता मात्र